बदलापूरच्या एका शाळेत दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याप्रकरणी पोलिसांसोबतच माध्यमही चुकल्याचं मत मुंबई उच्च न्यायालयानं व्यक्त केलंय. माध्यमांनाही पोक्सो कायद्याच्या तरतुदीचं पालन करायला हवं, तसं केलं नाही तर कोर्ट स्वतः माध्यमांच्या विरोधात कारवाईसाठी पुढाकार घेईल असा सज्जड दमही कोर्टानं दिलाय. शाळेनं दाखवलेल्या अक्षम्य निष्काळजीपणावरही कोर्टानं ताशेरे ओढलेत. बदलापूरच्या शाळेचं प्रकरण हे प्रत्येक शाळा व्यवस्थापनाच्या डोळ्यात अंजन घालणार आहे. कोर्टानं या प्रकरणी स्वतःहून दखल घेत सुनावणी केली होती. यावेळी महाधिवक्त्यांनी सरकारची बाजू मांडली होती. काय म्हणालं होतं कोर्ट आणि त्यातून आपण काय धडा घेणार आहोत ते पाहूया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. नमस्कार, मी दिलीप. बदलापूरच्या चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण गंभीर आहे. कोर्टानं ही बाब मान्य केली आहे. पीडितेच्या कुटुंबियांना रात्रीच्या वेळी Police ठाण्यात बोलावणं हेच मुळी बेकायदेशीर कृत्य आहे आणि Badlapur पोलिसांनी ते केलंय. यावर सरकारनं तीन पोलिसांना निलंबित केल्याची माहिती महाअधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी कोर्टाला दिली. पण मुळातच Police किती असंवेदनशीलपणे वागले हेच यावरून दिसून येतं. अशा केसेस कशा हाताळायचा याचं प्रशिक्षण Police अकादमीमध्ये दिलं जात नाही का असा प्रश्न आता पडायला लागलाय. पीडितेच्या कुटुंबियांना रात्रभर Police ठाण्यात बसवून ठेवणं, त्या चिमुरड्यांना पहाटे मेडिकलसाठी नेणं हे सगळंच अमानवीय कृत्य वाटतं. यात Police नक्कीच दोषी आहेत. सुनावणीच्या वेळी शाळेच्या कर्मचाऱ्यांनी पार्श्वभूमी तपासली नव्हती का असा प्रश्न विचारलाय. खरं तर कायद्यात तशी तरतूदच आहे, तरीही शाळेनं याकडे दुर्लक्ष केलं. प्रत्येक शाळेत रिपोर्टिंग हेल्पलाईन किंवा चाइल्ड लाईन असलीच पाहिजे असं न्यायालय म्हणालय. शिक्षकांनी या प्रकरणी काय भूमिका पार पाडली असा कोर्टानं प्रश्न विचारला होता. त्यावरती महाअधिवक्ता सराफ म्हणाले की शिक्षकांनी मुख्याध्यापिकेला या प्रकाराची माहिती नीट दिली होती. त्यावर कोर्ट म्हणालं की एखाद्या गुन्हेगाराची माहिती समजली तर ती लगेच पोलिसांना कळवणं गरजेचं आहे. बलात्कार, पॉक्सो आदी गंभीर प्रकरणांचा फॉरेन्सिक सायन्स अहवाल तातडीनं सादर केला गेला पाहिजे असे निर्देश कोर्टाने पोलिसांना दिलेत. या प्रकरणात माध्यमांनी पार पाडलेल्या भूमिकेवरही कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रसार माध्यमांनी पॉक्सो कायद्याच्या कलम वीस आणि कलम तेवीसचं पालन केलेलं दिसत नाही, त्यांनीच या कलमांचा अभ्यास केला पाहिजे असं कोर्टाचं म्हणणं आहे. Prevention of Children from Sexual Offences Act म्हणजेच पॉक्सो या कायद्यात माध्यमांनी अशा प्रकारचं कव्हरेज कसं करावं याबद्दल स्पष्ट तरतूद केली आहे. यात कोणत्याही माध्यमानं पीडित मुलांचं नाव, पत्ता, फोटो, कुटुंबाची माहिती, शाळेचं नाव किंवा माहिती अथवा पीडित राहत असलेल्या भागाची माहिती कोणत्याही स्वरूपात देऊ नये असं स्पष्ट केलंय. बदलापूरच्या प्रकरणात दिनांक वीस ऑगस्ट रोजी आंदोलन झालं तेव्हा शाळेचं नाव दाखवण्यात आलं होतं. तसंच काही चॅनल्सनी पीडितेच्या कुटुंबाची फोनवरून मुलाखत सुद्धा घेतली होती. अर्थात त्यांनी फोनवरचा आवाज बदलला होता, पण शाळेचं नाव उघड झालं होतं. Social Media वर शाळेचं किंवा मुलींची नावं पाहून खूप दुःख होतं. अशी प्रकरणं कव्हर करत असताना माध्यमांनी संवेदनशील असलं पाहिजे असं मत कोर्टानं व्यक्त केलंय. Media हाऊसेसने जर अशा प्रकरणात पीडित किंवा तिच्या कुटुंबियांची कोणतीही माहिती, मुलाखत किंवा व्हिज्युअल्स प्रसारित केली तर आम्ही स्वयंप्रेरणेनं त्यांच्या विरोधात अवमान याचिका दाखल करून घेण्यात पुढे मागे पाहणार नाही असा सज्जड दमही कोर्टानं माध्यमांना दिलाय. अशी प्रकरणं संवेदनशील असतात, ते टी आर पीसाठी नसतात असंही कोर्ट म्हणालय.
या सगळ्यात कोर्टाने जी मतं व्यक्त केली आहेत ती गंभीरच आहेत आणि सरकारला त्याची दखल घ्यावीच लागणार. पण याहीपेक्षा मोठा प्रश्न निर्माण होतो तो शाळेनं मनुष्यबळ कंत्राटावर पुरवणाऱ्या संस्थेसोबत कसा करार केला होता? त्या करारात बदली महिला कामगार देण्याची तरतूद होती का? खर्च वाचवण्यासाठी म्हणून ती तरतूद करारात नमूद केली नव्हती की कंत्राटदारानंच बदली महिला कामगार पुरवल्या नव्हत्या? त्यांनी बदली कामगार पुरवल्या नाहीत तर त्याची दखल मुख्याध्यापिकेने घेतली होती का? या अँगलनं Police नक्कीच तपास करतील अशी आशा आहे. शिवाय पैसे वाचावेत म्हणून कंत्राटी कामगारांची भरती करण्याची जी संस्कृती वाढीला लागली आहे ती किती धोकादायक आहे हेच या घटनेवरनं दिसून येतं. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते नक्की कळवा, कारण शेवटी शाळेतच मुलांचं भावविश्व बहरत असतं. शाळेचं प्रांगण हे सुरक्षित असेल तरच मुलांची निकोप वाढ होईल. त्यामुळे व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.